महाशिवरात्री निमित्त संग्रामपूर तालुक्यातील काटेल कोलद या ठिकाणी श्री संत गुलाब बाबा यांची यात्रा भरत असते. या ठिकाणी मागील काही वर्षापासून शेगाव येथून भटकर महाराज यांच्या नेतृत्वाखाली एक दिंडी सातत्यानं येत असते. पोलीस खात्यामध्ये असणारे भटकर यांनी मागील काही वर्षापासून वारकरी संप्रदाय स्वीकारला असून ते दरवर्षी या निमित्तानं आपल्या वारकऱ्यांसोबत काटेल कोलदला येत असतात.
कधीकाळी पोलीस खात्यामध्ये सेवेत असणारे तुकारामजी भटकर यांच्या नेतृत्वात गेल्या मागील जवळपास अठ्ठावीस वर्षापासून ही दिंडी शेगाव ते काटेल कोलद चालते.
अठ्ठावीस वर्ष काटेल गुलाबबाबा अठ्ठावीस
आजचं हे वर्ष अठ्ठावीसावं वर्ष आहे. गुलाबबाबांच्या सानिध्यात इथं आल्यापासून या पोलीस स्टेशनला असताना, ठाणे पोलीसमध्ये असताना भटकर साहेब हे गुलाबबाबाच्या सानिध्यात आले आणि त्यांचा प्रभाव हा त्यांच्यावर पडल्यामुळे तेव्हापासूनच ते भक्तिमय झाले.
काय
तर अशा परिस्थितीत आपण काय सांगता येईल आपल्याला या दिंडीचं वैशिष्ट्य?
दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे दिंडीमध्ये सात दिवसामध्ये जे भागवत कथामध्ये सात दिवस, या दिंडीमध्ये सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन होते, दिवसभर पायी चालण्याचं तप होते, वाणीचं तप होते आणि मानसिक तप होते.
हो,
तिन्ही प्रकारचे तप या याच्यामध्ये या दिंडीमध्ये होत असतात.
पोलीस खात्यामध्ये असताना आपण या अशा या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये येण्याचं नेमकं आपल्याला कसं काय म्हणजे शक्य झालंय?
माझे वडील सुद्धा पंढरपूरचे पस्तीस वर्ष वारी केली त्यांनी, आमच्या जवळून दिंडी जात दत्तू महाराज चोरची पालखी. त्या दिंडीमध्ये पस्तीस वर्ष माझ्या वडिलांनी पायी केली. तर माझे वडील सुद्धा मला खांद्यावर घेऊन मी तीन वर्षाचा असताना पायी घेऊन गेले होते, माझ्या आईले भावाले आम्हाला सर्वांना. म्हणजे आमच्या घरात ते मुलाचा संस्कार
निश्चितच वारकरी संप्रदायामध्ये वाढलेलं हे व्यक्तिमत्व आणि त्याच्यातून सेवेमध्ये सरकारी सेवेत गेल्यानंतरही त्याच्यामध्ये मन रमलं नाही आणि त्याच्यातून पुन्हा हा वारकरी संप्रदाय त्यांनी जोडला. संतनगरी शेगाव ते काटेल जवळपास वी पंचवीस किलोमीटरचे अंतर आहे, बत्तीस किलोमीटर अंतर आहे.
म्हणजे बत्तीस किलोमीटर.
दरम्यानच्या या कालावधीमध्ये आपण ही जी सर्व वारकरी यांना घेऊन जात यांच्या व्यवस्थापनाची जेवणाची व्यवस्था कशी काय असते?
यांच्या जेवणाची व्यवस्था म्हणजे ठरवलेली असते गावातल्या लोकांनी. म्हणजे शेगाव निघालो तर खाली कडले आपले शिवाजी दळवी साहेब आहेत पोलीस, त्यांच्या घरी फराळ पाणी असते.
हो
तिथून आले बरोबर खंडोराले गुलाबराव महाल्ले आणि धमाळ भाऊ त्यांच्या घरी फराळ पाणी असते एकादशीचं.
हो
आणि सकाळी आम्ही सोबतच पोहे आणलेले असतात, तिथे बनवतो, नाश्ता करून सकाळी निघून जातो. तो बरोबर बकाले बाबुळकर म्हणून आहे न्हावी समाजाच्या, त्यांच्या घरी दिंडीले जेवण असते.
हो हो हम्म हम्म हम्म
मग तिथून जेवण केलं की आम्ही ते मोहन इंगळेचे तिथे चहा पाणी वाजतात ते, तिथून पुढे जरासं गेले की काटले भोतीबाचा मळा आहे, त्यांच्या मळ्यामध्ये ते पोहे खाऊ घालतात.
हो बरोबर.
आणि काटले संध्याकाळपर्यंत आमचं सहा वाजेपर्यंत पोचणं होते तिथे.
काटीलला आज तुम्ही संध्याकाळपर्यंत काटीलला पोहोचाल.
हा
आणि काटेलला पोहोचल्यानंतर आपला मुक्काम किती दिवस असते मग काटेलला?
महाशिवरात्री गोपालकाला गोपालकाला झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही गोपालकाल्याच्या दुसऱ्या दिवशी निघून येतो, परतीला निघतो.
हा, वरती गाडी. आजच्या या या आयोजनामध्ये आपल्यासोबत किती वारकरी आहेत?
दोनशे लोक आहेत या वारकरी.
हो, दोनशेच्या जवळपास महिला, स्त्री, पुरुष आहेत.
हा,
एकंदरीत संतनगरी शेगाव ते संतनगरी काटेल कोलदपर्यंत ही दिंडी भटकर महाराजांच्या नेतृत्वाखाली गेल्या सत्तावीस वर्षापासून सुरू आहे.
आणि त्यांचे सहकारी दोघू पाटील.
हो, लोकू पाटील सुद्धा सहकारी आहे. हे सुरुवात केलेली आहे.
मुळात म्हणजे सुरुवात आम्ही दोघांनीच सुरुवात केली आम्ही.
आणि तुमच्यासोबत पुन्हा पोलीस खात्यामध्ये असणारे हा एस I Wankhede साहेब सुद्धा येत आहेत.
साहेब हे साहेब वानखेडे आहेत.
त्यामुळे अशा या
आणि तिथे जो भंडारा असते आपला दोन दिवस, म्हणजे कोणी या आणि कोणी जेवण करून जा, हे सारे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले पोलीस कर्मचारी, काही अधिकारी, काही माझे विद्यार्थी मित्रमंडळी, जीवनातले काही नातेवाईक, या लोकांमधून तिथे तीन दिवस अन्नछत्र चालत असते या दिंडी मार्फत मार्फत चालत असते.
हा बर हा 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 चल आपल्या दिंडीच्या मार्फत.
आणि हा सर्व म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातले जे माझे मित्रमंडळी लोक, ज्यांची भावना धार्मिककडे आहे ते लोक या भंडाराले मदत करत असतात.
हो हो मदतही सुद्धा करतात. हो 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 हो
काही अधिकारी आहे, कर्मचारी आहे आणि काही आपले जीवलग मित्र जीवनात आपल्या सानिध्यात आलेले.
हो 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 एकंदरीत हे सत्कार्य अनेकांचं सहकार्य, खरं म्हणजे पोलीस खात्यामधल्या अधिकाऱ्यांचं सुद्धा सहकार्य या सर्व दिंडीला आणि आयोजनाला मिळते. त्यामुळे गेल्या सत्तावीस वर्षापासूनचा हा दिंडी प्रपंच भटकर साहेबांनी सुरू ठेवलेला आणि तो सातत्यानं अजूनही सुरू आहे. कॅमेरामन सुरेश परला दातार, Sakshidar news, Sangrampur, Warud बका.
जय गुलाब बाबा.
जय गुलाब.
चला.